सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरीनाम सप्ताह मौजे भवानी बिजलगाव, तालुका कमालनगर, जिल्हा बिदर. आपले नम्र समस्त ग्रामस्थ मंडळी तसेच युवक मंडळ, भजनी मंडळ, भवानी बिजलगाव.
गावो नाचू विठू तुझा करू अनुवाद. अय बाळा, याचा विको नको, हे बॉक्स लावत दे जरासा, विको नको दे, बोलताना कडक कर याला. हा, गावो नाचू विठू तुझा करू अनुवाद, जिकडे पाहे तिकडे सर्वमय गोविंद. आनंद रे विठोबा झाला माझे मनी, देखिले लोचनी विटे सहित पाऊले. न करी साधन तप मुक्तीचे सायास, हाची जन्मोजन्मी गोड भक्तीचा रस. आनंद रे विठोबा झाला माझे मनी, देखिले लोचनी विटे सहित पाऊले. तुका म्हणे आम्हा प्रेमाउने ते काही, तुका म्हणे आम्हा प्रेमाउने ते काही, पंढरीचा राणा साठविला हृदयी. आनंद रे विठोबा झाला माझे मनी, देखिले लोचनी विटे सहित. येवो येवो धावोनिया विलंब का वाया लावेला कृपाळे. विठाबाई विश्वंभरे भवछेदके, कोठे गुंतली समाय विश्वव्यापके. ज्यांचे गावी केला वास, थोडासा कडक करा आणखी, ज्यांचे गावी केला वास त्याशी नसावे उदास. गावो नाचू विठू तुझा करू अनुवाद, गावो नाचू विठू तुझा करू अनुवाद. जिकडे पाहे तिकडे सर्वमय गोविंद. आनंद रे विठोबा झाला माझे मनी, देखील लोचनी विटे सहित पाऊले. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी संप्राप्त सेवेकरता उपस्थित केलेला अभंग विश्वमान्य विश्वभूषण विश्वाधिकार विश्वप्रिय चिन्मय स्वरूप अधिकार संपन्न साधू जगद्गुरु तुकोबाराय यांचा चार चरणातला आणि सगळ्याच्या पाठांतरातला रोजचा म्हणण्याचा काकड्यातला अभंग आहे. आणि जगद्गुरु तुकाराम महाराज या अभंगातून देवाशी एकेरी संवाद साधतात. आणि आजच्या अभंगातली जी भूमिका आहे ही सिद्ध अवस्थेतली भूमिका आहे. विठाला
विठाला विठाला विठाला विठाला
सेवेला सुरुवात करण्याच्या अगोदर अल्पसा परिहार द्यायचा तो म्हणजे असा, आपल्या या पवित्र आणि पुण्यशील अशा या भवानी बिजलगाव नगरीमध्ये चालत असलेला भव्य दिव्य देखण्या स्वरूपाचा नयन मनोहर कार्यक्रम आणि त्यातील ही सहाव्या दिवसाची सेवा समस्त गावकरी भजनी मंडळी, तरुण मंडळी, पंच कमिटी मंडळी आणि विशेषतः ज्यांच्या माध्यमातून ही सेवा माझ्यापर्यंत आहे, आपल्या गावावर ज्यांचं नितांत प्रेम आहे आणि आपल्या गावाचंही ज्यांच्यावर नितांत प्रेम आहे, महाराष्ट्रातलं एक बुलंद आवाज आमच्या जालना जिल्ह्याचं वैभव किशोरजी महाराज दिवटे गुरुजी यांनी डॉक्टर साहेबांना फोन केला. कुठे डॉक्टर साहेब कुठे गेले? माग आहेत का? आहेत ना? डॉक्टर साहेबांनी मला फोन केला आणि त्या दोघांच्या माध्यमातून ही सानिध्यातली सेवा आहे. आणि या सेवेला आवाज नाही याला, वागा आहे आवाज नाही याला, मोकळा आवाज द्यायला, आवाज बसलेला माझा. विठाला विठाला.
विठाला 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 विठाला.
आणि या सेवेला उपस्थित महाराष्ट्रातील संपूर्ण दिग्गज मंडळी उपस्थित आहेत. चारच माणसं आहेत तुमच्या सेवेमध्ये, पण चारही माणसं तुम्हाला सांगतो सगळे टीव्ही स्टार माणसं आहेत. चौघा करता एकदा अंतकरण पूर्वक टाळी वाजवा जोरात. हो, यांना माझे कितीतरी मोठ्या मानाने मी नाव घेतलं तरी हे मोठीच माणसं आहेत महाराज. महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध संगीत विशारद, संगीत अलंकार, आमच्या जालना जिल्ह्याचं भूषण, माझ्यावर नितांत प्रेम करणारे आमचे संतोषजी महाराज वाघ गुरुजी उपस्थित आहेत, दिवटे गुरुजी उपस्थित आहेत आणि महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध मृदंगाचार्य. आता दोघात आधी नाव कोणाचं घेऊ? कृष्णा महाराज ही पंचायती आमचे <laughs> हरिभक्तीपरायण कृष्णा महाराज आहेत, आमचे भरत महाराज आहेत. आणि या मंडळीचं माझ्यावर इतकं प्रेम आहे महाराज. यांचा फोन आला तर महाराज माझ्या अक्षरशः डोळ्यात पाणी येतं. का? आपला अधिकार नसून ही मंडळी आपल्याला इतकं मान देतात, कारण हे भगवंताची कृपा आहे. आणि माझ्यासोबत आलेले महाराष्ट्रातील उत्कृष्ट कीर्तनकार दिगंबरजी महाराज नकाते सुद्धा आज उपस्थित आहेत. या गावामध्ये येणं म्हणजे काही सोपी गोष्ट नाही महाराज. इथं मोठ्या मोठ्या माणसाची सेवा झालेली आहे आणि आपल्यासारख्याला कीर्तन करायला मिळतं, याचा अर्थ आपलं काहीतरी काय लागतंय? पुण्य लागतंय. मंडपात यायला बी पुण्य लागतंय, कीर्तन करायला बी पुण्य लागतंय, मंडपात येण्याकरता सुद्धा पुण्यात लागतंय. तुमच्या गावची लोकसंख्या किती? घाबरू नका, घालीन लोटांगण मोकळं पटांगण. किती लोकसंख्या आहे तुमच्या गावची? 2000. मंडपात किती आहेत? 1000 तरी आहेत का? नाहीत. मग बाकीचे का ऍडमिट केलेत का? कुठे गेले? अरे मंडपात यायला पुण्य लागतंय. सपने तो हर कोई सजाते हैं, सपने तो हर कोई सजाते हैं, लेकिन कई सपने टूट जाते हैं. इस धर्म मंडप में वो आते हैं जिसको मेरे भगवान बुलाते हैं.
भाग्य लागतंय महाराज. पाप आडवं असलं की परमार्थ करू देत नाही. का म्हणे नड आणि पाप ठाके हित आडव. आपल्या अंतकरणात जर पाप शिल्लक असल तर आपल्या हातून परमार्थ घडत घडत नाही. कारण परमार्थ करणं इतकं सोपं नाही. एक तर परमार्थ निर्माण होत नाही, झाला तर तो टिकत नाही, टिकला तर अंगावर बांधत नाही, अंगावर बांधला तर फलापर्यंत पोहोचत नाही. एक तर एखाद्याला लेकरू होत नाही, झालं तर ते जगत नाही, जगलं तर शाळात जात नाही, गेलं शाळात तर पास होत नाही, झालं पास तर नोकरी लागत नाही, लागली नोकरी छोकरी मिळत नाही, आणि मिळाली ती नांदत नाही. समजून चालायचं त्या दिवशी आपलं काहीतरी पुण्य उदयाला यायला. अ बाबा ऐकू येतंय का? ज्या दिवशी आपल्या हातून चांगलं काम घडायला लागलं समजून चालायचं आपलं पुण्य आता उदयाला यायला लागलं. आणि आपल्या हातून पाप घडायला लागलं समजून चालायचं आपलं मागचं पापाचं गाठुडं यायला लागले. हा जो अभंग आहे काकड्यातला आहे आणि सगळ्याच्या पाठी, याला आवाज नीट नाही रे बघा, माईक दुसरं.
माईक आवाज
अभंग काकड्यातला आहे आणि काकडा म्हणलं की वारकरी संप्रदायाचा प्राणी. काय बोलत जा तुम्ही, बोलत जा. काकडा काय वारकरी संप्रदायाचा प्राणी? कारण प्रेमाशिवाय भजन नाही. वाक्य ध्यानात ठेवा, प्रेमाशिवाय भजन नाही, नाकाशिवाय मोती नाही आणि अर्थाशिवाय पोथी नाही. भजन नाही, नाकाशिवाय मोती नाही ना अर्थाशिवाय. आणि वारकरी संप्रदायाचा प्राण म्हटलं की काकडा आहे. आणि आजचा जो अभंग आहे ना, देवाशी संवाद साधलेला आहे, ती एकेरी पद्धतीचा. आणि आजच्या ज्या अभंगातली भाषा आहे ही सिद्ध अवस्थेची भाषा आहे. जगद्गुरु तुकोबाराय सिद्ध अवस्थेला पोहोचले आणि देवाला म्हणले, देवा जे करायचं होतं का ते आता झालं, आता काम राहिलं नाही. महात्म्याला काम राहिलेलं नसतंय, पण तरी बी काम करतेत का? मोठ्या माणसाने आपलं काम झालं तरी शांत बसू नाही. का बसू नाही? कारण लहानाला त्याचं वळण लागत असते. ते वडील जे जे करीती तया नाम धर्म ठेविती आणि येर जे अनुष्ठिती ते सामान्य सकळ. यद्यदाचरती श्रेष्ठ तत्तदेवे तरोजनः सयप्रमाणम कुरुते लोकस्तदोन वर्तते. देखे प्राप्तार्थ झाले निष्कामता पावले कर्तव्याशी उरले लोकालागी. महात्म्याचं काम झालेलं असतंय, पण तरी बी काम करतेत का? लोकांनी आपल्याकडे बघून वागावा.
म्हणून शाळेतले लेकरं गुरुजीकडे बघून वागत आहेत, शाळेतले लेकरं गुरुजीकडे बघून वागत आहेत, घरातले लेकरं मायबापाकडे बघून वागत आहेत आणि सगळा समाज साधूकडे बघून वागतो. मायबाप हुकले लेकरं हुकत असते, गुरुजी हुकले पोरं हुकत असते आणि साधू हुकला की समाज हुकत असतो. मांडी घाला त्रास आहे काय? त्रास आहे का? नाही, मांडी घाला. वाक्य कुठं आले अविनाश दादा? किती वाक्य झाले? किती झाले? शाळेतले लेकरं, शाळेतले लेकरं कोणाकडे बघून वागते? काही दुखत आहे का तुमचं? काही दुखत आहे? असं मोकळं बसत फ्रेश स्थान घेऊ नका लई. शाळेतले लेकरं गुरुजीकडे बघून वागते, घरातले लेकरं मायबापाकडे बघून, आणि सगळा समाज साधूकडे. त्याच्यामुळं मायबाप जर हुकले तर लय बिघडणार नाही, गुरुजी जर हुकले तर लय बिघडणार नाही, पण साधू जे दिवशी हुकला ते दिवशी चांगलं बिघाड्याशिवाय राहणार नाही. अरे एसटी मध्ये 65 माणसं झोपलेत, पण 66वा माणूस जागी. कोण? महाजा. अरे 65 झोपले पण 66वा जागी कोण? आणि आता 66वा झोपला. अरे 65 वरती 66 मध्ये संत आहेत, संताला काम राहिलं नाही, पण तुमच्या आमच्यासारखे भटकणारे जीव एका रांगीत आणून द्यायचं काम कोणाचं आहे? कायम रस्ता हुकतू त्याला जीव म्हणायचं, कधीच रस्ता हुकत नाही त्याला देव म्हणायचं, योग्य रस्त्याने चालतो त्याला साधक म्हणायचं, आणि चुकलेल्याला नीट करतो त्याला संत. आणि अज्ञानी लावावे. तुम्ही आम्ही अज्ञानी आहेत का सज्ञानी आहेत? बोला ना राव, तुम्ही आम्ही कसे आहेत? बरं, या मंडपातले सज्जन माणसं हातवरी करा बरं. त्यायचं करायला तुम्हाला काय, तुम्ही करा. त्यायचं हातवर करायला तुम्ही करा. कोणी बी या मंडपातले सज्जन माणसं हातवर करा बरं. करा ना, अहो करा ना. नाही बरं, या मंडपातले दुर्जन माणसं हातवर करा. नाही नाही, सज्जन बी नाही, दुर्जन बी हाय तरी. अरे सज्जन बी नाही तर दुर्जन बी नाही. त्याला माहितीये दुर्जन म्हणाव कीर्तनाला येऊन बसलो, आणि सज्जन म्हणाव वय नाही झालं तरी अर्ध्या तिकटात पंढरपूरला चाललो. सज्जन आहेत का दुर्जन आहेत?
अहो मधी सापडत आपण, मधी कुठं कुठे सापडत, कुठं सापडत, मधी मधी कुठं? धोबी का कुत्ता, धोबी का कुत्ता, धोबी का कुत्ता. हा, ना घर का ना घाट का, मधी सापडत. त्याच्यामुळे देव बी दया करीना आणि संसारातले माणसं जीव लाविना. अर्धा अर्धा झालं का नाही बाबा? तुम्ही हसत कोण नाही, थोडं फ्रेश राहा अंदाज. तुम्ही दोघं मग आपल्या दोघीच चालणार आहे जास्त. हा, तुमच्या गावाला का मी रोज येणार आहे का? नाही. आपला काय बांधाला बांधे का? नाही नाही, असं फ्रेश राहायचं. हा, आपण सज्जन आहेत का? नाही. दुर्जन आहेत का? अहो मधी सापडतो. तुम्हाला एक सांगतो, ओरिजिनल जर आपण दुर्जन झालो, ऐका, ओरिजिनल जर दुर्जन झालो तर देव हाताला धरतोय, आणि ओरिजिनल सज्जन झालो तर देव हातात धरतोय. मधल्याला देव हातात धरीत नाही, कारण देवाची जात जरा रगिलीची. कोणाची? देवाची. रगील शब्द आहेत. देव म्हणतो तुम्हाला उद्धार करायचा असेल तर तुम्ही माझ्या मागे या, नाही तर माझ्या काय बापाची पेंड नाही. याल तरी या, माग या म्हणतो का पुढं व्हा म्हणतो? बोला ना. अ अ देव काय म्हणतोय? माग या, पुढं व्हा म्हणतो का? या जगात सगळे जे पार्ट आहेत सगळे म्हणतात आमच्या आमच्या पुढं व्हा म्हणणार एक तरी माणूस आहे का? एकच माणूस आहे पुढं व्हा म्हणणारा. कोण? एसटीचा कंडक्टर पुढं व्हा. बाकी कोण पुढं व्हा म्हणतोय महाराज? आहेत का? वा वा वा, आहेत. काय महाराज दया येते त्याला, अरे पुढं व्हा पुढं व्हा. बाकीचे सगळे म्हणतात आमच्या. दादा तुमचं नाव काय? चंद्रकांत भाऊ. देव जरा रगिले. कोण देव? कसा आहे? कसा आहे? म्हणाला रगिले. त्याला काय भ्यायचं एवढं? देवाची भाषा तुकोबारायांनी एका अभंगात सांगितली. देव म्हणतो ज्याला पाणी प्यायचंय, ज्याला पाणी प्यायचंय त्यांनी विहिरीपाशी जायचं, ज्याला कपडे घालायचे त्यांनी दुकानदाराकडे जायचंय, ज्याला हिव वाजायलंय त्यांनी जाळापाशी जायचंय, आणि ज्याला उद्धार करायचा आहे त्यांनी मायापाशी यायचंय. कसं कसं कसं? ज्याला हिव वाजत त्यांनी चुलीत जायचं. बाका बाकात बोलत आहेत बाबा असं. ज्याला हिव वाजत त्यांनी जाळापाशी जायचं, ज्याला पाणी प्यायचंय त्यांनी नळापाशी जायचं, ज्याला कपडे घालायचे त्यांनी दुकानदाराकडे जायचं, आणि ज्याला उद्धार करायचा आहे त्यांनी देवाकडे यायचं.
देव म्हणत नाही मी तुझ्या घरी येतो आणि तुला घेऊन येतो. संताची जात असली. संत म्हणते अरे तुम्हाला नरदेह कशा करता त्याला याचं तुम्हाला ज्ञान नाही. जगात एक वर्ग असा आहे भक्तीच करीत नाही, दुसरा वर्ग असा आहे आपोआपल्या मनाप्रमाणे भक्ती करतो, तिसरा वर्ग असा आहे संतांच्या सानिध्यात भक्ती करतो, आणि चौथा वर्ग भक्ती करून मुक्कामाला गेला, आंधळ्याची अवस्था. सहज मी आंधळा गा निज निराकार पंथे. मुक्कामाला गेल्याची भाषा आहे. आणि आपल्याला सगळ्याला मुक्कामाला जाण्याकरता एवढाले खर्च येतो, एवढाले सप्ते कशा करता येतात मुक्कामाला जाण्याकरता. संत मुक्कामाला गेले, माणसात काहीतरी बदल व्हावा याच्याकरता सप्ताह आहे. आता तुम्ही एवढे काम धंदे सोडून इथं बसलात का नाही? हा, काम नाहीत म्हणून आलात का धंदे नाहीत म्हणून आलात?
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरीनाम सप्ताह मौजे भवानी बिजलगाव, तालुका कमालनगर, जिल्हा बीदर. आपले नम्र समस्त ग्रामस्थ मंडळी तसेच युवक मंडळ, भजनी मंडळ, भवानी बिजलगाव.